अगदी.
operation sindoor भारतानं राबवलं आणि जैश ए मोहम्मदचं मुख्यालय असलेल्या बहावलपूरमधला तळ सुद्धा उद्ध्वस्त केला.
पाकिस्तानच्या याच मुख्यालयामधून भारताविरोधात अनेक दहशतवादी कारवायांची रणनीती आखण्यात आलेली होती. पुलवामा हल्ल्याची रणनीती सुद्धा याच जैशच्या मुख्यालयातून ठरवण्यात आलेली होती. अतिरेक्यांना इथं प्रशिक्षण देण्यात येत होतं.
आणि असद मजहूर जो आहे तर तो सुद्धा याच बहावलपूरमध्ये राहत होता. गेली बरीच वर्ष तो कुणाच्या नजरेस पडला नव्हता, पण शेवटचं जेव्हा असद मजहूरला पाहण्यात आलं तेव्हा अर्थातच तो बहावलपूरच्या परिसरामध्ये दिसून आलेला होता. बहावलपूर हा जैश ए मोहम्मदचा सर्वात मोठा तळ मानला जायचा. याच बहावलपूरच्या तळामध्ये भारताविरोधात अनेक कारवाया या शिजलेल्या होत्या, कट आखले गेलेले होते आणि दहशतवाद्यांना सुद्धा ट्रेनिंग दिलं गेलेलं होतं.
अगदी. आणि असं कळतंय की मसूर अहमदचे बहुतांश जे नातेवाईक आहेत ते याच बहावलपूर इथे जो झालेला एअर स्ट्राईक होता त्यात मारले गेलेले आहेत. त्यांची नावं सुद्धा काही प्रमाणात समोर आलेली आहेत. पण हा असद मजहूर नेमका कुठे आहे ते मात्र अजून समोर आलेले नाही, त्याच्याविषयीची माहिती अजून मिळायची आहे.